नमस्कार, आज आपण अगदी भन्नाट असा आळणी मटण रस्सा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हे पाहणार आहोत. एकदा जर तुम्ही या पद्धतीने केलेला आळणी मटण रस्सा खाल तर याची टेस्ट विसरणार नाही. हा आळणी मटण रस्सा तुम्ही भात, चपाती, भाकरीबरोबर खाऊ शकता. गरम गरम असा आळणी मटण रस्सा प्यायला तर खूपच छान लागतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक किलो मटण स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. दोन चमचे मीठ, एक चमचा धना पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर, दोन छोटे चमचे हळद यामध्ये मी घालून घेतलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मटणमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक पीसला लागेल असं आपण इथं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी इथं थोडं सुकं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून अगदी बारीक याला मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त बारीक वाटण आपलं तयार झालेलं आहे. गॅसवरती मी कुकर गरम करायला ठेवला आणि कुकरमध्ये मी तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा चौकोनी कट करून घेतला, तो घातला. अधूनमधून हलवत थोडा लालसर कांदा भाजला की त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेतलं आणि वाटणही छान तेल सुटेपर्यंत इथं परतून घेतलेलं आहे. वाटण बघा तुम्ही पाहू शकता मस्त इथं भाजलेलं आहे. आता यामध्ये हळद, मीठ आणि गरम मसाला लावून ठेवलेलं सगळं मटण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं तेलावर साधारण एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण बंद न करता हलकं झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवून मी पाच मिनिट वाफवून घेतलेलं आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं मिठाचं पाणी मटणला सुटलेलं आहे. यामध्ये मी एक्स्ट्राचं पाणी अजिबात घातलेलं नाही. असं जर मटण मिठामध्ये वाफवलं तर अगदी अप्रतिम टेस्ट असलेलं मटण रस्सा आपला तयार होतो. आता यामध्ये मी दोन ग्लास गरम केलेलं पाणी घातलं. पाणी तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. पाणी घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं. आता गॅसची फ्लेम आहे ती मिडियम केली. कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि कुकरच्या इथं मी मिडियम गॅसवरती तीन शिट्ट्या घेणार आहे. तीन शिट्ट्यामध्ये माझ्या कुकरमध्ये अगदी व्यवस्थित मटण शिजलं जातं. तुम्ही तुमच्या कुकरनुसार कुकरच्या शिट्ट्या घेऊ शकता. तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली आणि हा कुकर आहे तो थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. कुकर थंड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं आपलं मटण आणि इथं तयार झालेलं आहे. छान असा वासही सुटलेला आहे. आता मी तुम्ही पाहू शकता खूप हा आणि रस्सा आहे तो घट्टही नाही आणि पातळही नाही, असा मीडियम झालेला आहे. यातला पीस पाहूया, अगदी छान मस्त असं मऊ लुसलुशीत मटण आपलं इथं शिजलेलं आहे. थोडंसं गरम आहे त्यामुळं हाताला चटका बसतोय. तयार आणि गरम मटण रस्सा गरमागरम इथं मी बाउलमध्ये काढून घेत आहे. असा आळणी गरम गरम रस्सा प्यायला तर खूपच छान लागतो. आता हा आळणी मटण रस्स्यापासून तुम्ही मटण रस्सा, मटण सुक्कं बनवू शकता. अशा पद्धतीने एकदा तुम्ही आळणी मटण रस्सा नक्की करून पहा, अगदी टेस्टी होतो आणि बनवायलाही खूप वेळ लागत नाही. आणि असा आळणी मटण रस्सा तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर खाऊ शकता किंवा या आळणी मटण रश्श्यामध्ये इंद्रायणी तांदूळ मिक्स करून लागल तसं पाणी घालून आळणी मटण मटणातली बिर्याणीही बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.